नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचे आपल्या पशुपालक माझा मित्र या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आपण दुग्धव्यवसाय हा आपली प्रगती, आर्थिक प्रगती व्हावी म्हणून करत असतो. त्यामुळे आपल्या मेन उद्देश असतो की आपल्याकडे असणाऱ्या दुधाच्या जनावरांपासून जास्तीत जास्त दूध आपल्याला कसे मिळेल यासाठी आपण प्रयत्न करत असतो. त्यासाठी वेगवेगळी महागडी औषधे, वेगवेगळ्या पावडरी किंवा वेगवेगळ्या कंपनीची कॅल्शियम आपण वापरतो. पण यांच्या वापराने आपले गणित बसत नाही, कारण त्यांची कॉस्ट ही आपल्या दुधाच्या प्रोडक्शन कॉस्टपेक्षा जास्त असते. म्हणून आजच्या व्हिडिओमध्ये आपल्या गाईचे दूध आपण अगदी कमी खर्चामध्ये आणि एकदम साध्या सहज मिळणाऱ्या वस्तू वापरून कसे वाढवू शकतो याची माहिती मी तुम्हाला सांगणार आहे. त्यापूर्वी तुम्ही माझ्या चॅनलवर पहिली वेळेस आला असाल तर पशुपालक माझा मित्र या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि ऑल या बटनावर क्लिक करा, म्हणजे इथून असेच माहितीपूर्ण व्हिडिओ मी जे अपलोड करेन या चॅनलवर त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला अगदी सहज मिळेल. मित्रांनो, सध्या उन्हाळा चालू आहे, त्यामुळे दुधाचे उत्पादन कमी होत असते. त्याचे कारण म्हणजे त्या जनावरांच्या शरीरामध्ये पाण्याची कमतरता असणे हे असते. त्यामुळे आपण काय करावे की आपल्या गाईला जास्तीत जास्त पाणी आपल्या गाईने पिले पाहिजे. त्यासाठी आपण आयडिया केली पाहिजे की त्या गाईला आपण जे पाणी ठेवतो त्या पाण्यामध्ये थोडा गूळ टाकायचा आणि त्याच्यासोबत थोडे मीठ टाकले तर उत्तमच होईल. तुम्हाला वाटेल की या साध्या गोष्टी आहेत, पण बऱ्याच केसमध्ये याचा वापर केला तर त्या गाईचे दूध हे तीन ते चार लिटर पर डे एवढे वाढलेले आहे. त्यामुळे या गोष्टी तुम्ही हलक्यात घेऊ नका. आणि मित्रांनो, ज्यावेळेस आपण आपल्या गाईचे दूध वाढवण्यासाठी कोणताही उपाय करत असताना त्या गाईची पचनक्रिया ही व्यवस्थित करून घेणे खूप महत्त्वाचे असते. त्या गाईचे शेण हे नॉर्मल आहे का हे आपण चेक केले पाहिजे, तपासले पाहिजे. त्याचबरोबर जास्त पातळ शेण असेल तर त्यावर वेळेत उपाय आणि करून घ्यावा. त्याचबरोबर तिचा रवंथ व्यवस्थित आहे का, ती एकदम शांतपणे रवंथ करत आहे का, हे सुद्धा आपण बारीक निरीक्षण करून बघणे आवश्यक असते. या सर्व गोष्टी चेक केल्यानंतर त्या गाईचे किंवा म्हशीचे डिवर्मिंगसुद्धा करून घेणे आवश्यक असते. मित्रांनो, आपल्याकडे असणारी गाय दूध व्यवस्थित देण्यासाठी तिचा आहार हा परिपूर्ण असला पाहिजे. परिपूर्ण म्हणजे काय, तर सर्व गोष्टीचा समतोल त्यामध्ये असला पाहिजे. आता या झाल्या बेसिक गोष्टी, त्या तुम्हाला माहीतच आहेत. आणि उन्हाळ्यात गूळ आणि मीठ पाण्यात मिक्स करून ते पाणी पाजणे ही सुद्धा एक सर्वसाधारण गोष्ट आहे, याची तुम्हाला माहिती आहेच. आता मी सांगितल्याप्रमाणे आता मेन मुद्दा तुम्हाला सांगतो. आपल्या सर्वांना माहीतच आहे की हा जो तुम्ही स्क्रीनवर जो बघत आहात तो खाण्याचा चुना आहे. आता याचा वापर कशासाठी करतात, तर तंबाखूमध्ये मळून खातात तोच चुना आहे हा.
हा तुम्हाला कोठे मिळतो हे सांगण्याची वेगळं सांगण्याची गरज नाही. आता हा वापरायचा कसा ते आपण बघू. या खाण्याचा चुन्याचा वापर आपण सर्व गायीसाठी करू शकतो. सर्व गायीसाठी म्हणजे आपली गाय गाभण असेल, नुकतीच विलेली असेल, भरवलेली असेल, सिमेन दिलेली असेल, या सर्वांमध्ये याचा वापर केला तरी काही प्रॉब्लेम येत नाही. एका गायीसाठी साधारण आपण तंबाखू खाण्यासाठी जेवढा चुना घेतो त्यापेक्षा थोडा जास्त एका गायीसाठी वापरावा. तो काय करायचं की आपली गाय जी पाणी पिते त्या पाण्यामध्ये ते चुना टाकायचा आणि ते पाणी आपल्या गाईला पाजायचे आणि ते आवडीने पिते, काही अडचण येत नाही. तुमची गाय जेवढे दिवस दूध देते तेवढे दिवस दररोज तुम्ही चुन्याचा वापर करा. तुमच्या गाईचे दूध कमी येण्याचा प्रश्नच येत नाही, कारण या चुन्याचा भरपूर असे बेनिफिट्स त्या गाईला मिळत असतात, जसे की कॅल्शियम वाढणे, शरीरामधील वेदना असतात त्या कमी होणे, शरीरातील एखाद्या भागात सूज असेल तर ती सुद्धा कमी या चुन्याच्या वापराने होते. त्याचबरोबर मित्रांनो, आपल्या गाईच्या गर्भाशयाला सूज असेल तरीसुद्धा या चुन्याच्या वापराने ती पूर्णपणे कमी होण्यास मदत होते. त्यामुळे दुधाचे उत्पादन हे कमी होत नाही आणि गर्भाशय नॉर्मल झाले की ती गाय आपली लवकर गाभण राहते, रिपीट होत नाही. ती गाय लवकर गाभण राहते, रिपीट होत नाही. आणि तुमची गाय जर गूळ गूळ समजा तीस तीस ग्रॅम गूळ, मीठ थोडे आणि चुना या तिन्ही गोष्टी टाकून जर मिक्स केलेले पाणी पित असेल तर खूप उत्तम रिझल्ट तुम्हाला बघायला मिळतं. पण काही गायी या तिन्ही गोष्टी मिक्स केलेले पाणी क्वचित कदाचित एखादी गाय पित नाही. मग आपण काय करायचे की फक्त खाण्याचा चुना त्या पाण्यामध्ये टाकायचा आणि दररोज ते पाणी त्या गाईला पाजायचे. आपल्या गाईचे दुधाचे उत्पादन वाढलेले आपल्याला दिसेल. मित्रांनो, गूळ हा स्वस्त आहे, मीठसुद्धा स्वस्त आहे आणि चुनासुद्धा स्वस्त आहे. त्यामुळे अगदी कमी कॉस्टमध्ये आपण आपल्या गाईचे दूध वाढवू शकतो. मी बऱ्याच पशुपालकांना हा उपाय सांगितला आहे, त्याचा त्यांना खूप चांगला असा रिझल्ट आलेला आहे. म्हणून आजच्या व्हिडिओमध्ये हा टॉपिक मुद्दा मी घेतलेला आहे. आता बरेच जण म्हणतील की काय हे चुना गूळ या वगैरे या जुन्या गोष्टी झाल्या, पण मित्रांनो सध्या जी मार्केटमध्ये जी लिक्विड स्वरूपातील औषधं आहेत किंवा कॅल्शियम आहेत त्यांची कॉस्टचा जर विचार केला तर खूप जास्त आहे. त्यामुळे याचा सर्वसामान्य शेतकऱ्याला वापर करणे शक्य होत नाही. त्यामुळे याचा वापर करा आणि त्या औषधापेक्षा याचा रिझल्ट तुम्हाला चांगला मिळेल. तुम्ही एक वेळेस हा प्रयोग नक्की करून बघा. तर मित्रांनो, तुम्हाला ही माहिती आवडली तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि हा व्हिडिओ आपल्या इतर पशुपालक मित्रांना शेअर करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.